नमस्कार, मी डॉक्टर प्रभाकर गणपतराव जाधव, राज्यशास्त्र विभाग प्रमुख, लाल बहादूर शास्त्री महाविद्यालय, धर्माबाद. मी आज आपल्याशी एक नवीन विषय घेऊन संवाद साधण्यासाठी येतो आहे. हा नवीन विषय म्हणजे दोन हजार एकोणीसच्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये ज्या राजकीय पक्षांची विशेष कामगिरी राहिलेली आहे, या राजकीय पक्षांची संपूर्ण माहिती मी आपल्यासोबत घेऊन येतो आहे. यामध्ये प्रथम स्थानी असलेल्या भारतीय जनता पक्षाची काय स्थिती होती, प्रचारांची भूमिका काय होती, त्यांनी प्रचार मोहीम आखण्यासाठी कोणता उपक्रम हाती घेतलेला होता, त्यांनी लढवलेल्या जागा किती आहेत, प्राप्त केलेल्या जागा किती आहेत, दुसऱ्या स्थानी असलेल्या जागा किती आहेत आणि त्याचबरोबर पहिल्या स्थानी असलेले मतदारसंघ कोणते, दुसऱ्या स्थानी असलेले मतदारसंघ कोणते, या संदर्भातला एक आढावा मी आपल्याशी आज घेण्याचा प्रयत्न करतो आहे. सर्वप्रथम मी आपल्याशी सांगू इच्छितोय की भारतीय जनता पक्षाने प्रचार मोहिमेसाठी जी काही महाजन महाजनादेश यात्रा काढलेली होती, साधारणतः दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला महाराष्ट्रामध्ये स्वतःचे बहुमत निश्चित करण्याच्या उद्देशाने त्यांनी काही संकल्प हाती घेतलेला होता. हा संकल्प म्हणजे की संपूर्ण राज्यामध्ये भारतीय जनता पक्षाचा प्रभाव वाढला पाहिजे या उद्देशाने त्यांनी महाजनादेश यात्रा हाती घेतलेली होती. आणि या महाजनादेश यात्रेमध्ये त्यांना तत्पूर्वी झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये तेवीस जागा प्राप्त झाल्यामुळे भारतीय जनता पक्षाला असं वाटत होतं की आपल्याला आता की महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये सुद्धा चांगली कामगिरी करता आली पाहिजे, म्हणून त्यांनी दोनशे वीस जागांचं टार्गेट डोळ्यासमोर ठेवून दोनशे वीस जागांचं टार्गेट डोळ्यासमोर ठेवून महाजनादेश यात्रेचं निश्चय केला. आणि साधारणतः या महाजनादेश यात्रेच्या निमित्ताने भारतीय जनता पक्षाने आपल्या कामगिरीला सुरुवात केलेली आहे. ऑगस्ट दोन हजार एकोणीस रोजी अमित शहा यांच्या हस्ते महाजन यात्रेचं उद्घाटन झालं. म्हणजे सर्वप्रथम अमरावती जिल्ह्यातील गुरुकुंज मोझरी येथून या महाजनादेश यात्रेची सुरुवात झाली, म्हणजे प्रचार मोहिमेची सुरुवात झाली. आणि ही यात्रा मुख्यमंत्री तत्कालीन मुख्यमंत्री डॉक्टर देवेंद्र फडणवीस यांनी तीन चरणात पूर्ण करण्याचा निश्चय केला. आणि महाजनादे महाजनादेश यात्रेचा पहिला टप्पा एक ऑगस्ट ते नऊ ऑगस्ट दोन हजार एकोणीस, दुसरा टप्पा सतरा ऑगस्ट ते तीस ऑगस्ट दोन हजार एकोणीस आणि तिसरा टप्पा तेरा सप्टेंबरपासून सुरू करण्यात येणार होता. ही महाजनादेश यात्रा महाराष्ट्रातील एकूण बत्तीस जिल्ह्यात प्रवेश करून जवळपास अडीचशे मतदारसंघात जाण्याचा त्यांनी निश्चय केलेला होता.
देवेंद्र फडणवीस यांनी महाजन यात्रेच्या निमित्ताने जवळपास महाराष्ट्राचा सत्तावीसशे एकोणपन्नास किलोमीटरचा प्रवास करून आपल्या भारतीय जनता पक्षाचा प्रचार आणि प्रसार अधिक मोठ्या प्रमाणात करण्याचा निश्चय केला आणि या महाजन महाजनादेश यात्रेतून संपूर्ण महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात जाता यावे असा हेतू डोळ्यासमोर ठेवून तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दोनशे अठ्ठावीस स्वागत सभा घेतल्या, एकशे चार ठिकाणी रोड रॅली काढली आणि वीस संवाद संमेलनं घेतले. महाजन यात्रा दौऱ्यात फिर एक बार शिवशाही सरकार, अबकी बार दोन सौ बीस के पार अशी घोषणा देत या महाजनादेश यात्रेमध्ये भारतीय जनता पक्षाने आपला संकल्प केलेला होता. या संकल्प संकल्पाच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाने आपली प्रचार मोहीम आखलेली होती. यामध्ये त्यांना बऱ्याच ठिकाणी खूप चांगला प्रतिसाद मिळाला. पण महाजन यात्रेदरम्यान मागील पाच वर्षामध्ये भारतीय जनता पक्षाच्या सरकारने केलेली कामगिरीसुद्धा अधिक महत्त्वाची होती. त्यामध्ये त्यांना काही प्रश्न भेडसावत होते, त्याही प्रश्नांचा या महाजनादेश यात्रेच्या निमित्ताने उल्लेख केला पाहिजे असं मला वाटतं की देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना पाच वर्षाच्या काळामध्ये शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष या दोघांचं युती सरकार होतं. या युती सरकारमध्ये काही प्रश्न निर्माण झाले होते, म्हणजे या प्रश्नावरचं सुद्धा यामध्ये विवेचन होणं अधिक गरजेचं आहे. त्यामध्ये काही न मराठा आंदोलनाचा न सुटलेला प्रश्न होता, कारण त्यावेळी संपूर्ण भारता महाराष्ट्रामधून की मूक मोर्चे असे अठ्ठावन्न मूक मोर्चे काढून मराठा आरक्षणाचा प्रश्न अधिक मोठ्या प्रमाणामध्ये पुढे येत होता, तोही प्रश्न सुटलेला नव्हता. भीमा कोरेगाव आंदोलनाबाबत दलितांची खूप मोठ्या प्रमाणामध्ये नाराजी होती. शेतकऱ्यांनी आपल्या शेतीभावाला शेतीमालाला भाव मिळाला पाहिजे यासाठी मोठी पदयात्रा काढलेली होती. मुंबईतील अतिपावसामुळे खूप झालेले नुकसान याबाबत जनजीवन विस्कळीत झालेले होते. महाराष्ट्रातील अन्य विभागात कुठे अधिक पाऊस तर कुठे कमी पाऊस, यातून ओला आणि कोरडा दुष्काळ अधिक मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेला होता. धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न सत्ता येण्याच्याच अगोदर सोडवण्यात येईल असा उल्लेख तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेला होता. मात्र तोही प्रश्न सुट सुटलेला नव्हता, तो तसाच अडगळीत ठेवण्यात आलेला होता. हाही एक या दरम्यानचा एक महत्त्वाचा विषय होता. त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या वाढत चाललेल्या आत्महत्या, कोल्हापूर, सांगली, सातारा या जिल्ह्यातील महापुराने निर्माण केलेले मोठे संकट यासारख्या अनेक समस्या या महाजन यात्रेच्या यात्रेदरम्यान भारतीय जनता पक्षाला येत होत्या. अशा पद्धतीने मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्रात महाजन यात्रेदरम्यान प्रचार करून महाजनादेश यात्रा ही संपूर्ण करण्याचा प्रयत्न केला आणि त्याच रूपाने भारतीय जनता पक्षाने एकंदरीत महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पुन्हा एकदा शिवशाही हे सरकार आणण्याच्या उद्देशाने महाजनादेश यात्रा भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राबवली. साधारणतः अठ्ठावीसशे किलोमीटरचा हा प्रवास लक्षात घेता जवळपास दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाने आपला प्रभाव निर्माण करण्याच्या उद्देशाने ही महाजनादेश यात्रा काढली होती आणि या महाजनादेश यात्रेला प्रचंड प्रतिसाद मिळत होता. देशभरातील संपूर्ण भारतीय जनता पक्षाचे प्रमुख नेते असतील किंवा महाराष्ट्रातील प्रमुख नेते असतील, या सर्वांनी हा संपूर्ण महाराष्ट्र महाजनादेश यात्रेच्या निमित्ताने प्रचार मोहिमेच्या माध्यमातून पूर्ण पिंजून काढला होता आणि त्याच महाजनादेश यात्रेच्या परिश्रमामुळे भारतीय जनता पक्षाला दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये प्रचंड बहुमत मिळालेलं आहे आणि भारतीय जनता पक्षाला पहिल्या क्रमांकाचा राजकीय पक्ष म्हणून महाराष्ट्राच्या मतदारांनी संधी दिली आहे. ही बाब अधिक महत्त्वाची आहे. धन्यवाद.